आणि लय गहिऱ्या गप्पा चालल्यात, तर गप्पा अशा चालल्यात की चिवला ड्रेस घ्यायचा आहे.
तुमचं पटापटा उरका.
<laughs> चिव चिवची मम्मी लांबच राहिली, पण इथं डिस्कशन चाललंय खतरनाक. कसा घ्यायचा आहे होय? ऐका ना, चिवला कसा ड्रेस द्यायचा आहे?
तिला डॉल सारखे दिसले पाहिजे बस.
बरं चला चला दावा बरं,
डॉल सारखी या या.
डॉल होय.
चला चला चला.
हा, डॉल सारखी.
<laughs> ए तसलं हसायचं, चला उठा.
अहो माझ पाय दुखायला लागलं माहिती का हिंडून हिंडून.
बरं रेशमा वहिनीचं पाय दुखायला लागलं. आणि आम्ही आलो मित्रांनो महालक्ष्मी टेक्स्टाईल म्हणजे बारामती. तर आलतो बघू, आल थोडी शॉपिंग करायची होती आणि शॉपिंग केली. आता राहिली आमची
केली आहे पण ती सिक्रेट आहे, कोणासाठी केली काय ते सांगितलं नाही.
हा सिक्रेट आहे आमचं. तर आता आमची चिऊ राहिली आहे.
चिऊ ये बाळा,
ये बा यो बा
लावते असल्यामुळे
यो चिऊ आमची.
घागऱ्यासारखा वरती काय असं तसा एक आणि शिवण्याचा त्या दिवशी घातलेला.
चिऊला आता नटवायचीच. काय कसं घ्यायचंय?
पुढं उभा राहा, घ्यायचंय ना, पुढं उभा राहा.
तर मित्रांनो आम्ही आलो शॉपिंगसाठी महालक्ष्मी टेक्स्टाईल. तर म्हणलं काढावा असाच एक मोकार मस्त व्हिडिओ. आणि ह्या मालकीन बाई आहेत बरं का. हा तर रेशमा वहिनीची ह्या दोघींची चांगली दोस्ती झाली.
दोस्ती नाही आपली, चालले ना गप्पा.
हा तर काय नाही, तुम्ही म्हणता ना आम्ही इथं काय करतो, म्हणजे आम्ही सारखी इथं कसं काय येतो, तर हे असताना गोजूबावीच्याच आहेत है ना, बरोबर आहे का?
त्यांना सांगितलं साड्या पाहिजेत मला. हो माहेर हो.
म्हणजे ह्यांचं नाव आटोळे आहे, बरोबर का? आटोळे. तर हे आणि रेशमा वहिनींचं ह्यांचं आईचं घर पण गोजूबावीचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काय सांगायची गरज नाही. त्याच्यामुळे एकाच गावचे असल्यामुळे आम्ही इथं येतो सारखी शॉपिंगला. आणि छानपैकी दुकान आहे मित्रांनो, साड्या वगैरे. आता डिस्काउंट वगैरे तुम्ही देणार आहे का नाही?
हो, देणार आहे.
हा कवा कवा डिस्काउंट चालू होणार आहे?
पाच सहा दिवसांनी लावायचे.
ठीक आहे, पाच सहा दिवसांनी डिस्काउंट आहे. तर आणि जे व्हिडिओ बघून येईन, ऐका, जे व्हिडिओ बघीन बघून येईन त्याला पाच टक्के डिस्काउंट द्यायचा बरं का,
सगळ्यांनी मला वाटतं तीस पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर आलं तरी चालतंय.
हो, ठीक आहे.
स्पेशल द्यायचा. आणि तुम्ही काय करायचं मित्रांनो, आणि साड्या घ्यायचा, ह्यांचा डिस्काउंट दहा टक्के घ्यायचा आणि नंतर सांगायचं आम्ही व्हिडिओ बघून आलोय, तुमचा पाच टक्के डिस्काउंट द्या, चालेल का?
हो, ठीक आहे.
ठीक आहे. तर आलोय. तर आता तिकडे चिवला नटवायचं चाललंय, काय खरं नाही बाबा. अर आता इथं चिवला नटवायचं चाललंय.
हा, ते बघा.
ओ my God, चिमणी
कॉटन.
साईज मोठा आहे.
सर चिव माग. वाव, छान दिसतंय का. तर असू द्या, चिवची शॉपिंग चालली.
पिंक नाही, हा अबोली कलर आहे.
अबोली कलर आहे का?
तुझ्याकडे घरी आहे.
अबोली अबोली
ही पण छान आहे.
छान वाटतोय हा पण.
हा तुझ्या ह्यानी बघ तो कलर ना.
हा हा छान वाटतोय.
तू सांग.
चिव घालून बघ एक.
एक घालून, हा घालून बघितलं.
हा घालून बघ, कळत नाही घातल्याशिवाय.
मग काय म्हणता?
आवडली का तुला?
एक नंबर, छान छान. आणि आम्ही खूप शॉपिंग केली. तुम्हाला शॉपिंग नंतर दावीन व्हिडिओमध्ये घरी गेल्यानंतर, है ना अश्विनी? तर असू द्या म्हणलं. आणि इंस्टाग्रामला आम्ही खूप व्हिडिओ काढल्यात. तर अं, अश्विनीचा I D आहे अश्विनी शिंदे
अनुष्काचं कुठं आहे? का कुठे झालं?
आणि मालक आहेत. हो नमस्कार. तर हे असताना गोजुबावीचे आहेत आहे ना. तर ह्यांचं दुकान आहे. म्हणजे आता अश्विनीच्या आणि ह्यांच्या घरापासून अर्धा, म्हणजे आई वडिलांच्या आपांच्या आणि ह्यांच्या घरापासून अर्धा किलोमीटर लांब आहे. आणि ह्यांचं इथं बारामतीमध्ये दुकान आहे, एम I D C Ruipatti आहे ना आपली, अं, संघाचा पेट्रोल पंप भिगवण रोड, त्याच्या शेजारी आहे महालक्ष्मी टेक्स्टाईल. तर आला कवा तर बारामतीला नक्की व्हिजिट द्या. तर असं छान
ती असं आता नाही का नवीन आला गरारा शरारा.
मस्त.
बघा दीदी छान दिसते.
हो आणि
अहो पिंक कलर आहे ना. असं कर असं कर.
अगं दीदी हा अबोली कलर आहे.
असं कर, असं पकड आणि असं गोल गोल फिर.
असं गोल फिर, असं पकड, असं गोल
असं पकड की दोन हातात पकड.
तर चिवचं चाललंय, चिवला नटावले. बर हा ठीक आहे.
पार्टी वेगळी
आता अश्विनी तुझ्या हातातली घालून बघ एकदा.
इथं फिर फिर ग. वर पा वर पा वर पा, पप्पांकड पा.
पप्पाकडे.
तुला आता सांगायचीच गरज नाही. तू पण
हा, बस.
चिव कोणता छान वाटतोय?
हा पण बस ना लॉंग पॅटर्न.
कोणता आवडतोय तुला?
नाही ह्यो पण छान दिसतोय या.
हा मस्त आहे.
फुल गा घालून बघ बरं बा,
हा मी घालून पाहू.
फिर बरं.
गोल फिर.
आवडतोय
नाही का जरा हेच वाटतोय मला, छान दिसतोय बा.
ये आले अलीकडे.
इकडे ये बरं.
हां फिर गोल.
तुला आवडते का?
आशा दिसतोय ती वर.
हा.
गळा त्याचा लॉंग
ते घालून
ही हे घाल बरं. ही छान.
दिसतंय.
वर गेला.
आवडला लागेल चिव्या काय?
टॉकीच नाहीत राहिले आता तिच्याकडे, मग लग्नाला नाहीच राहिल्या.
बेस्ट वाटतंय हे ना, दिसताना पण कसं आहे.
हम्म.
पार्टी वेअर आहे ना एक प्रकारचं स्पेशल.
हम्म. चल बरं.
ते अलीकडं
इथे इकडं फिर गोल.
हां.
वरती बघ, वरती पाहायचं फिरताना.
हां. ए, झाली का नाही शॉपिंग सगळ्यांची?
झाली झाली.
चिऊ खुश? आणि अनु दिदीला घेतलं का? तुला घेतलं?
घेतलं की सगळ्यांना घेतलंय.
घेतलं. तर मित्रांनो, अं, तर अशा तऱ्हेने आमची शॉपिंग झाली आहे ना व्यवस्थित. तर अं, ठीक आहे, घे बघा, चल
मला खाण्याला निघा आता घराकडे.
चला. तर हो का मित्रांनो, पिशवीच नाव लिहिलं दुकानाचं, महालक्ष्मी टेक्स्टाईल. ओके. तर अं, जर कुणाला शॉपिंग करायची असेल तर आवर्जून बारामतीला या.
एम I D C Baramati
हां, नाही आपलं बारामती एम I D C संघाचा पेट्रोल पंप आहे ना त्याच्या समोर. तर अशा तऱ्हेने आम्ही पण खुश झालो, एकदम छान आणि मस्त वाटलं.
मटेरियल कसं वाटलं तुम्हाला?
तर अं, हो, चॉईस झालं की तुम्ही सगळीजण असल्यावर काय त्याला.
आणि चॉईस झालं ना लवकर?
आमच्या चिऊला तर नटवलंच तुम्ही. तर व्हिडिओ पाहिला असेल चिऊला कसं म्हणजे सगळी
पण घ्यायची नव्हती चिवला, पण ती उगीच घेतली आता.
घेतली. असून द्या, असून द्या.
आवडली मग.
तर असून द्या, कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा आणि कमेंट करा आणि एकदा महालक्ष्मी टेक्स्टाईलला नक्की भेट द्या.
बारामतीतील कोण असतील तर या, नक्की या, इथं भेट द्या.
या. हां, तर बकुळा बकुळा खुश झाली म्हणल्यावर तुम्ही या.
बारामतीतला बारामतीतनं जरा बाहेर या.
<laughs> तर अं, चांगला डिस्काउंट दिला आणि तुम्हाला पण डिस्काउंट भेटेल.
हा,
ठीक आहे. तर तुम्ही फक्त सांगा व्हिडिओ बघून आलोय, मगाच्यासारखं मी सांगितलंय मॅडम, आधी ह्यांचा डिस्काउंट घ्यायचा आणि नंतर सांगायचं आम्ही व्हिडिओ बघून आलोय, आता डिस्काउंट द्या. <laughs> तर चला बाय.
मी जरूर जरूर देणार डिस्काउंट वगैरे.
ठीक आहे, चालतंय. तर बाय सगळ्यांना, बाय करा.
Bye bye.